माजी मंत्री सुलेखा ताई कुंभारे आपण बघू शकता ते आहेत आमच्या सोबत ताई काय सांगाल एकूणच नितीन गडकरी यांचा तिसऱ्यांदा विजय झालेला आहे हे बघा गडकरी साहेब हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहे त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते आणि हा जो निकाल होता तो अपेक्षित होता फक्त आम्हाला जे मार्जिन अपेक्षित होतं गडकरी साहेबांना जे मिळायला पाहिजे होतं त्यांच्या कामाच्या आधारावर ते थोडं कमी पडलेलं आहे तरी सुद्धा जे काही मत लोकांनी दिलेले आहेत त्यांचं मी अभिनंदन करते धन्यवाद देते आणि गडकरी साहेबांना नागपूरचे लोकसभाचे सदस्य म्हणून निवडून लोक नक्कीच देतात पण ते भारतामध्ये ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतात त्यामुळे ते, ते भारतामध्ये लोकप्रिय आहेत एक विकास पुरुष म्हणून आणि मला वाटते येणाऱ्या पाच वर्षामध्ये निश्चितच गडकरी साहेबांचं सा काम असं होणार आहे की संपूर्ण विश्वामध्ये भारताचे एक नेटवर्कचे एक छबी निर्माण होऊ शकते ताई तुम्ही भारतीय जनता पक्षांच्या समर्थन केलं आणि त्यांच्यासोबत फिरले सुद्धा पण विदर्भामध्ये जसं यश मिळायला हवं भारतीय जनता पक्षाला तसं मिळाले नाही काय कारण आहे मी तुम्हाला खरं सांगू का माझं आलय बीजेपी सोबत कमी आणि गडकरी साहेबांसोबत जास्त आहे तुमच्या जा माहितीसाठी मी गडकरी साहेबांच्या प्रचाराशिवाय कुठे गेलीच नाही म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत तुमचं गटबंधन नाही म्हणजे बीजेपी सोबत कमी बीजे आणि गडकरी साहेबांसोबत जास्त कारण माझा गेल्या अठ्ठावीस तीस वर्षापासून संबंध आहे माझ्या भावासारखा आहे माझ्या नेमक्या सर्व कामामध्ये भाऊ भाऊ म्हणून काही <laughs> एक एक प्रश्न असा की महाविकास आघाडीने त्या आघाडी मारलेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि काँग्रेस काँग्रेसचे जास्त उमेदवार निवडून आलेले आहेत उद्धव ठाकरे गटांचे उमेदवार निवडून आलेले आहेत शरद पवारांचे उमेदवार निवडून आलेले आहेत का एकूणच काय मतदार काय नाराज होते का कस काच्यावर नकारलेला आहे भाजपला नाही मला असं वाटते की मुद्द्याची निवडणूक झालेली आहे मुद्द्यावर निवडणूक झालेली आहे संविधानाच्या संदर्भामध्ये चारशे पार केल्यानंतर संविधान बदलण्याची गोष्ट केली गेली कदाचित ते ते असेल मोदीच्या मना। मनात आणि त्यामुळे माझ्याही मनात थोडी शंका होती आणि मला असं वाटते की लोकशाही पद्धतीमध्ये नेहमी परिवर्तन अपेक्षित आहे म्हणजे काय की आता मोदीच सरकार आहे आता दुसऱ्यांना संधी मिळाली तर माझी काय हरकत नाहीये कारण लोकशाहीमध्ये डेमोक्रॅटिक कंट्रीमध्ये कसं असतं की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे तेवढेच महत्वाचे आहे आणि लोकशाही टिकली पाहिजे संविधानाचं संरक्षण झालं पाहिजे या मताची मी आहे बरोबर बोललो जात होतो की अबकी बार चार चा, सो पार संविधान बदलणार अशी अशावर ही निवडणूक झालेली नारा मोदीने दिला मला विचारलं नाही नाही आता विधानसभेचा निवडणूक आहे तो नारा मोदीचा तुम्ही एक मत, विचारला आंबेडकर ता ताई एक मिनिट ताई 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 आंबेडकर ताई ताई आल्यानंतर नक्की येतो मी बोल झाड मी काल चालूल हे नाही केलं ना म्हटलं फोन करा दोन मिनिट इंटरव्यू चालू आहे आंबेडकर मुव्हि संदर्भात तुमचं काय नाही आंबेडकरी मुवमेंट त्याप्रमाणे आंबेडकरी मतदातांचा जे कॉल जो आहे तो काँग्रेसकडे गडकरी साहेबांचा काय सांगाल काय सांगाल तुम्ही गडकरी साहेबांचा मुलगा हात मिळवून बोलत होता आंबेडकर आंबेडकरी मतदातांचा जो कॉल आहे तो काँग्रेस दिसला दिसलाय काय सांगाल तुमचं खूप छान राहिलं तुमचा नंबर आंबेडकरी मतदातांचा जे कॉल आहे तो काँग्रेसकडे राहिला महाविकास आघाडीकडे माझं काय मत आहे की आंबेडकरी जनतेने जो निर्णय घेतला तो योग्य घेतला मी जसं सांगितलं तुम्हाला की मी गडकरी साहेबांच माझे फार जुने संबंध आहे आमचे भाऊ भावाच नाते आहे त्यामुळे तुम्ही रेकॉर्ड उचलून बघाल तर मी कुठेही प्रचार केलेला नाहीये आणि दुसरं म्हणजे मी फक्त एक सभा केली होती कन्हांची त्याच्यानंतर मी कुठेही गेली नाही माझं काय मत आहे की काँग्रेस जे बहुमत मिळालेले आहे त्यांनी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते कदाचित या आधारावर काही घेऊन जर सत्तेमध्ये आले तर परिवर्तन हे नेहमी अपेक्षित असतात तर ते झालं तर आनंदच होईल तुमच्या इकडे आंबेडकरी एक, एक अनुयायी म्हणून तुमच्या इकडे भावना बघितल्या जातात काय वाटतं आता विधानसभेच्या निवडणुका आहे काय भावना राहतील किंवा कोणासोबत तुम्ही जाणार कारण तुम्ही की नितीन गडकरी हे भावासारखे म्हणून ऐकून घ्या मी काय म्हटलं विधानसभेमध्ये कोण भाऊ राहणार आता प्रश्न असा आहे की तुम्हाला कदाचित माहित नसेल की आपण ड्रॅगन पॅलेस सारखं विश्व शांतीचं सा केंद्र उभं केलेलं आहे त्यामुळे गेल्या आठ वर्षापूर्वीच मी निर्णय घेतला की मी कोणत्याही डायरेक्ट निवडणुकीमध्ये उभं राहणार नाही आणि आता जे राजकारण झालेलं आहे त्याच्यामध्ये कोणताही सिद्धांत राहिलेला नाही कोणती नैतिकता राहिलेली नाही कोणती प्रिन्सिपल्स नाही आहेत त्यामुळे मला कंटाळा या राजकारणाचा मला असं वाटते नाही धम्म धम्म कार्य जे आहे ते राजकारणापेक्षा जास्त चांगलं आहे असं मला म्हणायचं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतंय की पुढच्या भविष्यामध्ये जे काही माझ्या आयुष्यातले दहा वर्ष असतील किंवा पंधरा वर्ष ते पूर्णपणे मी धम्माला समर्पित करते निश्चितच ऍडव्होकेट सुलेखा ताई कुंभारे यांनीही सांगितलेलं आहे की मी आता धम्म कार्यामध्ये लागलेली आहे आणि धम्माच कार्य करणार राजकारणामध्ये मी उतरणार नाही माझी महापौर अर्चना ताई सुद्धा आमच्यासोबत आहेत काय सांगाल का ताई तुम्ही गडकरी साहेबांचा विजय झालेला आहे तिसऱ्यांदा नागपूर शहरमध्ये परत एकदा नागपूरच्या जनतेने मान्य नितीनजी गडकरींवर विश्वास टाकलेला आहे आणि मान्य नितीनजी गडकरी परत एकदा आता तिसऱ्यांदा निवडून आलेले आहे नागपूरकरांच्या मनात खूप उत्साह हो आणि आनंद आहे आणि निश्चितच त्यांच्या नागपूरकरांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या भावी जीवनाकरता पण खूप खूप शुभेच्छा आहे प्रधानमंत्रीच्या पसंती कोणाला द्याल नितीन गडकरी की नरेंद्र मोदी नाही तो माझा प्रश्न नाही या पक्षाचा आहे त्याच्यामुळे नो कमेंट <laughs> एक एक प्रश्न असा ताई बघा इथे विदर्भामध्ये नऊ जागेंवरती दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षांनी चे उमेदवार होते परंतु आता दोन हजार चोवीस मध्ये चित्र बदललेलं आहे दोन जागेवरच फक्त अकोला आणि नागपूरची जागाच ही राखलेली आहे भाजपनी काय सांगाल तुम्ही आ, मी तीन वाजेपर्यंत विदर्भाचा निकाल टी व्हीवर बघितला त्याच्यानंतर बघितला नाही पण एकंदरीत जे विदर्भाचं चित्र आहे ते खरंच चिंताजनक आहे यावर निश्चितच आम्ही विचार करू आणि त्या पद्धतीनं पुढचं वाटचाल करू विधानसभेच्या दृष्टीने परत एकदा आम्हाला विचार करण्याची निश्चितच आवश्यकता आहे पण एकंदरीतच महाराष्ट्राचं जे काही एक राजकारण होतं त्याच्यावरचा हा सेटबॅक बसलेला आहे असं मला वाटतं विधानसभेची निवडणुका आहेत त्यावर काय फटका पट नाही आता आम्ही तेवढ्याच जोमाना परत कामाला लागू आणि म्हणूनच म्हणजे चिंतन करू की कुठे काय प्रॉब्लेम झालेला आहे की विदर्भामध्ये आमच्या सीट कमी आल्या त्याच्यावर निश्चितच सिन्सेर केल्याचं आहे निश्चितच माजी महापौर अर्चना ताई देयंकर यांचं मत आहे की चिंतन मंथन करण्याची गरज आहे की, की विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाला चे उमेदवार का निवडून आले नाही का फटका बसलेला आहे असं ताईंनी सांगितलेलं आहे अजूनही संजय भिंडे साहेब सुद्धा आमच्यासोबत आहेत आपण त्यांच्याकडूनही जाणू संजय भिंडे कुठे आहे संजय भिंडे सर सर नमस्कार काय सांगाल नितीन गडकरी यांचा विजय झालेला आहे आमच्याकरता अत्यंत आनंदाचा विषय आहे की तिसऱ्यांदा पुन्हा एकदा नितीनजी गडकरी या ठिकाणी विजय होतात नागपूरचा एकंदर विकास नव्हे केवळ नागपूरचाच नव्हे संपूर्ण देशाचा विकास करणारा एक विकास पुरुष हा नागपूरकरता भूषण नव्हे तर देशाकरता भूषण करता माणूस निवडून आला संपूर्ण कार्यकर्त्यांना हा अत्यंत आनंदाचा हर्षाचा विषय आहे आणि निश्चितपणे नितीनजीच्या विचाराच्या माध्यमातून एकंदर देशभर पुन्हा एकदा चांगलं काम होतील आणि नितीनजीचं एकंदर विजनरी लिडरशिप आहे त्याचा प्रत्यय देशातल्या जनतेला येईल असा विश्वास विदर्भामध्ये फटका बसलेला आहे भाजपला दोन सिटी म्हणजे दोनच उमेदवार निवडून आले एक नागपूर आणि अकोला काय सांगा कसं निवडणुकीत अशा प्रकारची हारजीत ही होत असे कुठे आम्ही चुकलो याचा विचार आम्ही नक्की करू आमच्या कार्यकर्त्याला विचारू खरं म्हणजे संपूर्ण विदर्भात अशा प्रकारची कामं झाली पण नेमकं काय करणं कळलं नाही एकदा त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन विचारविनिमय करू आणि यानंतर पुन्हा एकदा सुधारून पुन्हा नव्या दम्याने संपूर्ण विदर्भात भारतीय जनता पार्टीचा टका कसा वाढेल याचा प्रयत्न आता एक असं असा कानावरती गोष्ट आलेली आहे की प्रदेश अध्यक्ष जे आहेत भारतीय जनता पक्षाला त्यांनी राजीनामा दिलेला आहे अशी चर्चा सुरू आहे दोनशे टक्के त्यांनी राजीनामा दिलेला नाही भारतीय जनता पार्टीमध्ये अशा प्रकारची प्रथा नाही परंपरा नाही असं दे आहे की निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्ता काम करतो प्रदेशाध्यक्षांनी ते ढोर मेहनत केली ज्याला म्हणता येईल आणि त्याच्यावर प्रदेशाध्यक्षांनी राजीनामा देण्याचं कुठलंही ना कारण नाही मी मस्त जसं म्हटलं की विजयाचे अनेक बाप असतात पराजयाचं कोणीच नसतो मग पराजयाचा एक बाप कोणीतरी असावा लागतो प्रदेशाध्यक्ष आहे आणि पुन्हा एकदा आम्ही नव्याने विचार करू संपूर्ण विदर्भाचा एक याच टीमला सोबत घेऊन नवीन टीम जोडून भारतीय जनता पार्टीचा प्रचार आणि प्रसार कसावीत असा तुझा प्रयत्न करू प्रधान एक शेवटचा प्रश्न प्रधानमंत्र्यांच्या रेसमध्ये नरेंद्र मोदी जी आहेत आणि नितीन गडकरी सुद्धा हे रेस रेसमध्ये येऊ शकतात तुमची पसंती कोणाला भारतीय जनता पार्टीमध्ये अशी रेस पंतप्रधान पदा कुठल्याही पदाकरता कधीच नसते एकंदर माझ्या गडकरी साहेब विकास देशाचे माझी पसंती भारतीय जनता पार्टी आहे माझी पसंती कमळ आहे आणि कमळ किंवा भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या पाठीमागे माझ्यासहित सर्व कार्यकर्ते उभे राहतील हा विश्वास आहे तर निश्चितच हे होते आमच्यासोबत संजय सर जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि सुलखताई कुंभारे यांच्यासोबतही आम्ही चर्चा केलेली आहे एकूणच शुभेच्छेच्या वर्षा नितीन गडकरी यांच्यावरती होत आहे आणि जितके बलाढ्य नेते आहेत ते शुभेच्छा देण्यासाठी नितीन गडकरी यांच्या निवासस्थानावरती आलेले आहेत तर आपण बघत राह आय बी एम टी व्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा ला, सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन धाबण्यास विसरू नका धन्यवाद नमस्कार Jahin.